ST निम्मी मोफत आहे आपल्याला, पण ST मध्ये तुम्ही गेलात तर तिथंही परत स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे. बायका म्हणतात बाई नरक असतो STचं हे टॉयलेट आहे ते. त्यानंतर आपल्या मुलांचं शिक्षण महाग होत चाललेलं आहे. आणि मग हे सगळं स्वातंत्र्य लढ्यामध्ये महिला सहभागी झाल्या त्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रातनं, आपल्या पुणे शहरामधनं. त्यांना काय माहिती नव्हतं की त्यांना पेन्शन मिळेल वगैरे. त्या काय म्हणत होत्या की आम्ही स्वातंत्र्य लढ्यात का सहभागी होत, तर या देशातल्या बायकांना चांगलं एक जगायला मिळालं पाहिजे. आपल्या संविधानामध्ये फार छान शब्द डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलाय, सन्मानाने जगण्याचा मूलभूत हक्क. आणि बाईसाठी सन्मानाने जगणं म्हणजे काय आहे? सन्मानाने जगणं म्हणजे फक्त अन्न, वस्त्र, निवारा, चांगली साडी, चांगले दागिने एवढ्या पुरतं मर्यादित नाही. ती पूर्वी एक सिरियल होती बघा, पुढचं पाऊल, त्यामध्ये होत्या एक अक्का. आणि मग त्या अक्का स्वयंपाक करताना वगैरे सिरियल मधल्या बायका पैठणीसारख्या साड्या नेसतात, आहे की नाही? आपण नेसतो का कधी?
नाही.
मेकअप करून जातो का स्वयंपाकघरात? मग त्या सिरियलमध्ये असं सगळं मोठं घर, मोठा बंगला, एवढं मोठं जेवण घर, सगळं, पण सगळ्यांची एकमेकात भांडणं. हा, मग बाईला जर तुम्ही फक्त अन्नवस्त्र निवारा दिला, पण तुम्ही तिला शिवीगाळ केली, तिला भेदभाव केला, तर ते सन्मानाने जगणं नाही. म्हणून आपलं संविधान काय म्हणतं, आपली राज्यघटना काय म्हणते की बाईसाठी सन्मानाने जगणं म्हणजे पोटभर जेवण मिळालं पाहिजे, पण तिच्यावर हिंसा होता कामा नये, तिला नवऱ्यानी मारता कामा नये. आई, म्हातारी आई असेल तर म्हाताऱ्या आईला पण जीवन चांगलं मिळालं पाहिजे म्हाताऱ्या वयामध्ये. मुलींची छेडछाड होता कामा नये. कॉलेजच्या दारामध्ये टपोरे पोरं पोरींची छेडछाड करतात, मेसेज काही पाठवतात, गुटखा खातात. तर हे सगळं सन्मानाने जगणं नाही. आणि म्हणून आपल्या स्वातंत्र्य लढ्यामधल्या सहभागी महिला म्हणाल्या त्या की बाईला अगदी पोटातल्या लेकीपासून ते म्हाताऱ्या बाईपर्यंत सगळ्यांना सन्मानाने जगणं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी लढा केला. पण आताचं आपलं जीवन आहे ते सन्मानाने खरंच नाही. आपल्याकडे बघा, बाईला सन्मानाचं, बाईच्या नावावर घरात काय काय असतं? फ्रीज आपण घेतला, कुणाच्या नावावर?
नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या नावावर. सोनं घेतलं, कुणाच्या नावावर?
नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या नावावर. काही वेळेला बायका घराचे हप्ते स्वतःच्या पगारातून देतात. हा, आणि मग कधी दोघांमध्ये भांडण झालं तर घर जातं नवऱ्याकडे. कारण बायकांना काय, बायका म्हणतात, जाऊ दे, आपलं घर होतंय म्हणून कुठं पुरावा ठेवते आपण हप्ता दिल्याचा. बचत गटातनं बायका कर्ज काढतात, नवऱ्याला रिक्षाला देतात आणि ते कर्ज बायका फेडतात.
हो.
आज भारतामध्ये बायका सगळ्यात जास्त कर्जबाजारी आहेत.
आहे ते, आहे ते.
कारण त्यांना बचत गटाचं कर्ज आहे, कुठल्या तरी बँकेचं, कुठल्या तरी मायक्रो फायनान्स कंपन्या ज्या पण आपल्या वस्तीत येतात आणि नंतर वसुलीच्या वेळेला फार त्रास देतात मायक्रो फायनान्स कंपन्या. आम्ही काही अशा मायक्रो फायनान्स कंपन्याविरुद्ध रिझर्व्ह बँकेकडे तक्रारी करून त्यांचं थांबवलं ते वागणं सगळं. त्यांचं म्हणणं असायचं, पैसे नाही ना, तुझ्या घरात तरुण मुलगी आहे, लक्षात ठेव, असं बोलायचे.
बरोबर आहे.
म्हणजे तरुण मुलीवर त्यांची नजर. मग हे वसुलीचे नियम नाहीये. खरं म्हणजे वसुलीला आलेल्या माणसांनी दरवाजा बाहेरच उभं राहायचंय. त्यांनी अशी भाषा वापरायची नाही. सगळं रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत. पण आज महिला कर्जबाजारी आहेत, पुरेसा पगार नाहीये, वेळेवर पगार होत नाहीये, महागाई आहे. आणि म्हणून आज महिला दिनाच्या वेळेला आपल्याला एक निर्धार करावा लागेल. ते जसं आम्ही साऱ्या चन्नम्मा म्हणाले, आणि आज मुख्य म्हणजे समाजामध्ये ना जात धर्मावरनं सगळ्यांमध्ये भिंती उभ्या केल्या जातात, प्रत्येकाला वेगळं वेगळं केलं जातं. आपण ससूनला गेलो, आपल्याला रक्त द्यायचं आहे, तिथनं रक्त घेतलं, त्या रक्तावर रक्त देणाऱ्या माणसाची जात लिहिलेली असते का?
नाही.
आपण घेतो की नाही तिथनं?
हो.
आपल्याला नर्सबाई जी आपलं हगलं मुतलं काढते, तिला विचारतो का तुझी जात काय आहे? मग का बरं आपण जात धर्माचा विचार करतो? धर्म आपलं संविधान आणि आपण म्हणतो धर्म पाळा, पण कुठे? घराच्या आत पाळा. तो बाहेर आणून एकमेकाला मारामाऱ्या करायच्या असं नाही करायचं. आपण स्वातंत्र्य कशासाठी मिळवलं? आणि म्हणून लक्षात ठेवा की 8 मार्चचा इतिहास हा महिलांमध्ये एकजुटीचा इतिहास आहे.
बरोबर.
त्या ताईंनी सांगितलं की न्यूयॉर्क शहरामध्ये बायकांना शिवणकाम करणाऱ्या बायका होत्या. सकाळी कामावर गेल्या ना, तर त्यातली एक बाई, तिला खायलाही त्या मॅनेजरनी वेळ दिला नाही. तिला आली चक्कर, ती बेशुद्ध पडली. आणि मग बायका म्हणाल्या, हे काय चाललंय, आपली कामावर तर सकाळी यायचं आणि पार रात्री, किंवा तो मालक सांगणार हे काम पूर्ण करूनच जायचं. मग काही वेळेला बायकांना दुसऱ्या दिवशी जावं लागायचं.
म्हणून मग बायकांनी संप केला आणि त्या म्हणाल्या, आम्हाला कामाचे तास हे निश्चित झाले पाहिजे. तेव्हा बायकांना तिकडं सगळ्या युरोपमध्ये, इंग्लंड देशामध्ये, अमेरिकेमध्ये मताचा अधिकार नव्हता, कारण तिथले पुरुष काय समजायचे की बायकांना अक्कलच नाही राजकारणाचा विचार करायची. आपल्या देशामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर मताचा अधिकार आलेला आहे आणि म्हणून तो जो सबंध संघर्ष बायकांनी केला, त्यानंतर मग जर्मनीमध्ये क्लारा झेटकिन नावाच्या एक नेत्या होत्या, त्या म्हणाल्या, जगाच्या इतिहासामध्ये ही अभूतपूर्व गोष्ट घडलेली आहे की बायका रस्त्यावर आल्या आपल्या हक्कासाठी आणि म्हणून हा दिवस आपण महिला दिन म्हणून पाळला पाहिजे. आणि म्हणून 1910 सालापासून सर्व जगभर, तेव्हा तर मोबाईल नव्हते, काही नव्हतं, पण बायकांना कळवलं गेलं. भारतामध्येही भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या पुणे शहरामध्ये 1930-35 सालामध्ये महिला दिन झालेला आहे. बिडी कामगार महिलांनी केला, भांडी कामगार महिलांनी केला. आणि मग त्यानंतर 75 साली युनोनी 75 ते 85 हे 10 वर्ष आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून जाहीर केलं. आणि त्यावेळेला सगळ्या युनोचे जे सदस्य राष्ट्र आहेत, देश आहेत, त्यांना सांगितलं, प्रत्येक देशाने आपल्या देशात महिलांची स्थिती काय आहे याचा अहवाल तयार करा आणि कुठे बदल केले पाहिजेत त्याचा विचार करा. मग आपल्या देशाने पण खासदार फुलरेणू गुहा होत्या, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि 72 साली खूप मोठा अहवाल आला. आणि त्या अहवालात म्हणलं की बायका, भारतीय महिला सगळ्यात मागे आहेत, आरोग्यात मागे, कायद्यात मागे, त्यानंतर नोकऱ्यामध्ये मागे, राजकारणात मागे. आणि मग त्या समितीने शिफारस केली की महिलांना आरक्षण दिलं पाहिजे. मग ती शिफारस महिला संघटनांनी उचलून धरली. मी कॉलेजला होते तेव्हा तेव्हा खूप मोठी सह्याची मोहीम, लाखो सह्या आपण राष्ट्रपतींना पाठवल्या आणि त्यानंतर महिला आरक्षण आलं. मग महिला आरक्षण आलं, ज्या बायकांना खेडेगावात आपल्या आजापंजा गावाच्या चावडीसमोरनं चप्पल घालून जायचा अधिकार नव्हता, दलितांना तो अधिकार नव्हता. पण मग या आरक्षणामध्ये दलित महिलांना सरपंच पदालाही आरक्षण आलं, जिल्हा परिषदला आलं, महापौर पदाला आलं. आणि मग ज्या बायकांना अक्कल नाही असं म्हणलं जायचं त्या बायका खुर्चीत जाऊन बसल्या.
आपल्याकडे पंचायत राजमध्ये म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि आपली नगरपंचायत, महानगरपालिका, मग इथे बायका महापौर व्हायला लागल्या. आपली घरातली कामं सांभाळून त्या शहराचा विचार करायला लागल्या. आणि या बायकांनी चांगली कामं करतात बरं का. तुम्हाला सांगते, बायका जेव्हा तिथे जातात ना तेव्हा पहिला प्रश्न पाणी, मुलांचं शिक्षण, गावाचं आरोग्य याबद्दल विचार करतात. आणि पुरुष विचार फक्त रस्त्याचा करतात. का तर मोटारसायकलवर डुरकीने त्यांना कुठून तरी जायचं असतं. बायकांना मात्र बायका म्हणतात गावात पाणी येणार का, गावात वीज वेळेवर येईल का, गावाच्या ST स्टँडवर सुरक्षितता आहे का, याचा विचार बायका करतात. आणि म्हणून आज महिला दिनाला आपण निर्धार करायचा आहे की आपण बायकांमध्ये फरक करायचा नाही. आपल्या संविधानाचं पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक. हे आम्ही म्हणजे फक्त पुरुष नाही, आम्ही मध्ये बायका आहेत. आणि बायकांमध्येही फक्त सवाष्ण बायका नाही, परित्यक्ता, टाकलेली बाई, विधवा बाई, लग्न न केलेली बाई. आपल्याकडे आपण बायका बायकांमध्ये फरक करतो, असा फरक नाही केला पाहिजे. सगळ्या माणसं आहेत. सासू सुना यांनी मैत्रिणीसारखं घरात राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपण 8 मार्चला निर्धार करायचा की आपले कष्टकरी म्हणून जे हक्क आहेत त्यासाठीही बोलायचं, आपले नागरिक म्हणून जे हक्क आहेत त्यासाठीही बोलायचं, आणि आपले स्त्री म्हणून जे हक्क आहेत त्यासाठीही बोलायचं. आपल्या युनियन असतील तिथे आपण सहभागी झालं पाहिजे, महिला संघटनेत आलं पाहिजे, इन्क्रेडिबल सारखी जी संघटना आहे तिथे आपण आलं पाहिजे. बायकांनी फक्त चुलीपाशी रडत बसायचं नाही. आणि म्हणून आपला निर्धार एकच, रडायचं नाही, लढायचं. हे वाक्य लक्षात ठेवा. डोळ्यात पाणी अजिबात काढायचं नाही, हरायचं नाही, कायम जिंकायचं. आणि म्हणून 8 मार्चला ज्या बायकांनी न्यूयॉर्कला ही एक मशाल पेटवली, ती वेगवेगळ्या देशामध्ये गेली. आपल्या इथे सावित्रीमाईंनी वयाच्या 16व्या वर्षी जी बाई दगड खाते, तो काय फक्त तुम्हाला सांगते शाळा सुरू केली म्हणून तो दगड नव्हता, तर सावित्रीबाई ज्या जातीच्या होत्या, जाती व्यवस्था आपल्या देशामध्ये बाईचं फार नुकसान करते.
मग सावित्रीबाईंची जात जी आहे त्या जातीला शिकायचा वाचायचा अधिकार नव्हता, शिकवायचाही अधिकार नव्हता. मग महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी ठरवलं की आम्ही शिकणार. पहिला गुन्हा केला, शिकवणार, दुसरा गुन्हा केला. जाती व्यवस्थेमध्ये जे सांगितले ते नियम ते तोडले. आणि म्हणून सावित्रीमाईंवर बसलेला दगड फक्त एका कारणासाठी नाही, लक्षात ठेवा. सावित्रीमाईंनी क्रूर जाती प्रथेला पूर्णपणे तोडायचा सुरुवात केली तोडायला. आणि म्हणून आपलं शहर, आपल्या शहरात आपण अगदी आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणतो, पण आपण लेकी म्हणत असताना आपले हक्क, त्या माऊलीनी आपल्याला बापकमाई मोठी दिली आहे. आपल्याकडे म्हणतात ना, बापकमाई ज्याच्याकडे आहे त्यांनी उधळली की तो करंट आहे. मग बापकमाईत आपण आपकमाईची भर घालायची. आपले हक्क जे दिले ते वापरले नाही तर ते गंजून ते फेकले जाते. म्हणून भारतीय संविधानाचे हक्क, त्याचं संरक्षण केलं पाहिजे. आज संविधान नको असं म्हणणारी एक फार मोठी विचारधारा आपल्या देशात आलेली आहे की भारत म्हणजे फक्त हिंदू राष्ट्र, इतर धर्माचे लोक नाहीत. भारतामध्ये फक्त हिंदू धर्म नाही, जवळजवळ 300 ते 400 वेगवेगळे प्रकारचे धर्म आहेत. आज शिवरात्र आहे. शिवरात्र हा लिंगायत आणि यांच्यामध्ये परत वेगळा सण असतो, तो एक धर्म आहे. आणि हिंदू राष्ट्र म्हणताना मनुस्मृती जी बाईला पायातल्या चपलेचं स्थान देते, ती जर परत येणार असेल तर 8 मार्चला आपण निर्धार करायचा आहे की संविधानामध्ये आपल्याला जे बंधुता सांगितली आहे, राष्ट्रीय एकात्मता सांगितली आहे, समाजवाद म्हणजे माणसानी माणसाचं शोषण करायचं नाही, माणसानी माणसावर अत्याचार करायचा नाही, हा विचार सांगितला आहे. तो विचार आपण घट्ट धरून त्या विचाराचं संरक्षण करायचं. आणि म्हणून आज 8 मार्चला आपण हा निर्धार करूया. बायका म्हणून एकमेकीला मदत करूया, अजिबात कोणी घाबरायचं नाही. आणि तरुण मुलींनी पण सबंध शिकून पुढे यायचं आहे. आणि हे सगळं करून आपल्याला ज्यांनी प्रेरणा दिली त्यांचा इतिहास आपण पुढे चालू ठेवायचा आहे, तरच 8 मार्च साजरा करणार आहोत. अन्यथा केवळ एक उपचार म्हणून ते होईल असं नाही, आपल्याला ते पुढं पण द्यायचं आहे. आणि म्हणून तुम्ही आज इथे आलात याबद्दल परत एकदा आणि तुमच्याशी संवाद करायचं मला संधी मिळाली याबद्दल खूप आनंद व्यक्त करते. परत आपण निश्चितपणे भेटत राहू.